पोरगी माझी आली का बघ दिसतोय.
येश दादा आले ते यश दादा.
कोण आलं?
येश.
ए दादा.
मुंबईकर लाईक डन, धन्यवाद.
घरी चाललंय घरी. पुढे कोसे.
नमस्कार हो ताई, नमस्कार नमस्कार. आकाश दादा नमस्कार. ताई लांब आली, लांब आज लांब गेली ताई, लांब फिरायला.
गोव्याला.
गोव्याला नाही वा जात कधी. गोव्याला कधी बाहेर गेलते जरा, घरी चालले घरी. ताई घरी चालल्यात घरी. हा बाहेर गेलते जरा ताई, म्हणलं चला आज तुम्हाला बाहेर फिरवायला फिरल्याला दाखवा. ताई मी कॉल केला होता ताई, मला तुझी आ- खूप आठवण येत होती.
गेला होता.
कवा कवा केलता? होय आकाश दादांचा कॉल आलता होय.
हा, दुपारा उशीर दुपार आलता.
कवा? हा दुपारच ना. आकाश दादा दुपारच का? दाजी जरा बाहेर गेलते त्याच्यामुळे उचलला नाही, अं, काम होत.
विचारला होता.
उचलला होता ना पण बोलला असता पण. हो ताई, हा बँकेत होते दाजी म्हणलेला मी बँकेत होतो जरा काम होतं त्याच्यामुळं दाजी म्हणते.
बोललो.
आ होय हा बोलले म्हणतेत ना दाजी, म्हणतेत ना मी बोललो या.
बोललो.
जाते आता दहा पंधरा मिनिटात घरी जाईन. अर्धा तास लागेल ना? हा, अर्धा तासात घरी जाते आता मी. ताई उद्या करतो ताई मी तुम्हाला कॉल. नका काय दादा, उद्या दाजी बाहेर जायचे देवदेवाला, अं, बाहेर जायचे, त्याच्यामुळे उद्या नाही, परवा निवांत, रविवारी निवांत, रविवारी.
शनिवार.
उद्या शुक्रवार,
नाही.
रविवारी निवांत आहेत दाजी. रविवारी करा, रविवारी निवांत. रविवारी दाजी निवांत आहेत, मग रविवारी करा कॉल. उद्याच्याला गावाला जायचे, शनिवारी थोडंसं आणखीन काम बाकी राहिलं या, त्याच्यामुळं मग शनिवारी जाणार आहे इथं. ओके ओके ताई, धन्यवाद धन्यवाद. आकाश दादा, बाकी काय चाललंय मग आकाश दादा? थांबा, उसा ट्रॅक्टर थांबा. ताई काही नाही, तुझे आशीर्वाद मस्त आहे. धन्यवाद धन्यवाद आकाश दादा. ताईचा आशीर्वाद कायम आहे, कायम आहे. कायमस्वरूपी माझा आशीर्वाद तुमच्या सर्वांच्या पाठीमाग आहे. ताई बरं जा निवांत घरी, मी बोलतो थोड्या वेळाने. बर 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 बर, झालं, थोड्या वेळात पोहोचते मी घरी.
हा
आहे.
हा
दादा, कोणतं गाव आलं?
आलो कर्जतच्या जवळ.
हा,
दांडे दांडेवर.
दांडे दांडेवाडीतच.
भांडेवाडी.
हा.
भांडेवाडी.
नमस्कार ताई, मी सुधीर कुलकर्णी. सुधीर दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. नमस्कार नमस्कार. ब्राह्मण काका आलेत लाईव्ह ला आपल्या. हा, आणि धाराशिवचे, धाराशिवचे.
दोनच मिनिटं थांबा.
कट
हा.
कट
नाही, चालू या.
नाही ग, फोन ग.
हो, ठेवला ना मग. आलोच म्हणलं.
बघा मला.
पण नाही काय नाही.
काय?
नाही ओपन नाही.
काहीच नाही.
हाय, तीन चार जण आहेत, दोन जणांना लाईक केलं.
हा.
ट्रक ट्रक येतोय दादा, ट्रक येतोय.
शिरुळकर आलेत, शिरुळकर आलेत. शिरुळकर काय म्हणते, तीन नंबरला हजेरी लावली का? बरंय बरंय बरंय.
काय पॉलिट्री?
नाही.
हा, काय म्हणजे काय असतं ह्याच्यात? काय?
मी सुधीर कुलकर्णी. ताई या जेवायला. जेवा जेवा, मी पण गाडी चालवत आहे. शिरुळकर, दमानी दमानी प्रवास दमानी करा. तुमचा दाजी प्रवास करते, मी हातात मोबाईल धरलाय, तसं काय तुम्ही करू नका. ताईचा लाईव्ह परत होईन, बघाय भेटल, पण आजभर चालवा गाडी व्यवस्थित. मी करा सुधीर दादा जेवण करा. जेवण बिवण झालेत, जेवण करून पाहुण्यांच्या घरून निघालोत आता. बहिणीच्या तिकडं गेलतो, मोठ्या बहिणीच्या तिकडं, बहिणीच्या तिकडून आता चाललो.
झोप लागली.
आता काय आज लय थंडी बिंडी काय नाही, त्याच्यामुळं नाही गारच नाही, थंडी नाही आता काय.
नको तिकडे सरायचं. कसला भारी बांगला बघा ना.
पिशवीवर घे पिशवी,
असं हा असं नको, तसं नाही. दोनच मजलेले आहे हो का? दोनच मजलेले झालं. काय करायचं लय मोठा त्याच्यावर?
तुझं बी खरंय दोडा.
ह्याच्यावर एक सलाब पाहिजे.
रानात गेले असतील रानात.
एक चला दिसा. अरे बाबा, कसले दिवे लावले.